Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
गावगावच्या विकासात गलाई बांधवांचे मोठे योगदान, आमदार सुहास बाबर यांचे प्रतिपादन. खंबाळे भाळवणी येथे प्रवेशद्वार कमान बांधण्याच्या कामाचा शुभारंभ.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स. गलाई बांधव देशभर व्यवसायाच्या निमित्ताने विखुरले गेले, परंतु ते आपल्या जन्मभूमीला आणि मातृभूमीला कधी विसरले नाहीत. किंबहुना गावोगावच्या विकासात त्यांचे फार मोठे योगदान आहे, असे प्रतिपादन आमदार सुहास बाबर यांनी केले. खंबाळे भाळवणी येथे कै भागीरथी पुनाजी सुर्वे व कै पुनाजी भाऊ सुर्वे यांच्या स्मरणार्थ खंबाळे गावचे सुपुत्र श्री पोपट पुनाजी सुर्वे यांच्याकडून गावात प्रवेशद्वार कमान बांधण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर, ज्येष्ठ नेते जगन्नाथ दादा सुर्वे, अमोल सुर्वे, विजय सुर्वे, विष्णू सुर्वे, साहेबराव सुर्वे, अशोक पवार, लक्ष्मण शिरतोडे, गुरुजी दिलीप सुर्वे, विलास पाटील, अभिजित पाटील, सुरेश पाटील, नेताजी पाटील, पोपट सुर्वे, पवन माने, सचिन सुर्वे, सुशांत सुर्वे, विनोद केंगार, दिलीप सुर्वे, संजय सुर्वे, विशाल सुर्वे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार बाबर म्हणाले, आपल्या परिसरात कोणत्याही गावात जा, मंदिर असो, शाळा असो, सामाजिक सभागृह किंवा कमानीसारखी सुशोभीकरणाची कोणतीही कामे असो, ती उभारण्यात जे दानशूर हात पुढे येतात ते गलाई बांधवांचे असतात. समाजाचे काहीतरी देणे लागतो ही भावना फार महत्त्वाची आहे. त्या दृष्टिकोनातून हे मंडळी काम करत असतात. आज खंबाळे येथे सुर्वे कुटुंबियांनी देखील तोच आदर्श सर्वांसमोर घालून दिलाय. त्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मला अभिमान आहे, असेही आमदार बाबर म्हणाले. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर म्हणाले, खंबाळे गाव हे नेहमी आदर्शवत राहिले आहे. या गावाच्या हद्दीत उभारण्यात येणाऱ्या 20 कोटी रुपये निधीच्या नियोजित ऑक्सिजन पार्कमुळे या गावाचा लौकिक सर्वदूर पसरणार आहे. परिसराच्या विकासात आम्ही कुठेही कमी पडणार नाही. Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.